आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत जुना हरिपूर रोड तोडकर मळा येथे चोरीची घटना, सोने व रोख रक्कम लंपास. घटनास्थळी ठसे तज्ज्ञ, श्वान पथक आणि महात्मा गांधी पोलीस दाखल. जुना हरिपूर रोड तोडकर मळा येथील आदर्श जयश्री गस्ते यांच्या घरात रात्री दीडच्या सुमारास चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. आदर्श गस्ते आणि त्यांचे कुटुंबीय सदस्य रात्री एका कार्यक्रमासाठी बाहेर गेले होते. त्यावेळी चोरट्यांनी त्यांच्या घराची कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील दोन रूम्समधील कपाट तोडून चोरट्यांनी तीन ते चार तोळे सोने व पस्तीस हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. चोरीची घटना कळताच गस्ते कुटुंबीय महात्मा गांधी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली आणि श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना घटनास्थळी दाखल झाले. चोरीची घटना शेजारी असलेल्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पुढील तपास महात्मा गांधी पोलीस करीत आहेत.